Thackeray या बहुप्रतीक्षित चित्रपटाचे दिग्दर्शक abhijit panse हे चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंग सुरू असताना तडकाफडकी उठून गेले. अपमानित झाल्याने पानसे हे तेथून उठून गेल्याचे सांगण्यात येते. या प्रसंगी चित्रपटाचे निर्माते आणि खासदार sanjay raut यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केल्याचे बोलले जाते. मात्र पानसे आपल्या कुटुंबियांसह सिनेमागृहातून निघून गेले. मुंबईतील ॲट्रिया सिनेमागृहात सिनेमाचे स्पेशल स्क्रीनिंग सुरू होते. abhijit panse अपमानित झाल्याने सिनेमागृहातून निघून गेल्याचे सांगण्यात येत असले तरी विविध वृत्तवाहिन्यांनी वेगवेगळी कारणे सांगितली आहेत. स्क्रीनिंगसाठी ते उशिरा पोहोचल्यामुळे राऊत यांच्याशी त्यांची बाचाबाची झाल्याचे काहींनी म्हटले तर चित्रपटाच्या प्रमोशनमधून डावलल्याने पानसे यांनी हे पाऊल उचलल्याचे काही वृत्तवाहिन्यांनी आपल्या वृत्तात म्हटले आहे. तर एका वृत्तवाहिनीने सिनेमागृहात कुटुंबियांना जागा न मिळाल्याने पानसे हे सिनेमागृहातून बाहेर गेल्याचे सांगितले.
हो पानसे साहेब.
हाँ, रोकिए रोकिए, पानसे साहेब, पानसे साहेब.
मनसे नेते आणि ठाकरे सिनेमाचे दिग्दर्शक abhijit panse यांना आतापर्यंत ठाकरे सिनेमाच्या कुठल्याही प्रमोशनवेळी निमंत्रित केलं गेलं नव्हतं. मानाचा मुजरा या झालेल्या कार्यक्रमातही पानसे यांना डावलण्यात आलं होतं. ते सिनेमाचे दिग्दर्शक असूनही त्या मानाने त्यांना श्रेय दिलं गेलं नाही. याचमुळे दादर येथे मनसेचे चित्रपट सेनेचे अध्यक्ष ameya khopkar यांनी ठाकरे सिनेमाला abhijit panse यांचं नाव घेत मनसे शुभेच्छा दिल्या. तरीसुद्धा या दरम्यान पानसे हे कशामुळे संतापले हे मात्र समजू शकलेलं नाही. स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.